तडीपार त्रिंबक रकटे हद्दीत शिरला, शेवगाव पोलिसांचा धडाकेबाज अॅक्शन प्लॅन. हद्दीत घुसला तडीपार, शेवगाव पोलिसांची रोखठोक कारवाई, गुन्हा दाखल. शेवगाव पोलिसांची कडक कारवाई, हद्दपार असलेला गुन्हेगार त्रिंबक रकटे हद्दीत परतल्याच्या आरोपाखाली ताब्यात. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता मुंगी येथील बस स्थानक परिसरात तडीपार त्रिंबक भानुदास रकटे याने प्रशासनाच्या आदेशाचा भंग करत जिल्ह्याच्या हद्दीत प्रवेश केला. ही माहिती पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना खात्रीशीर स्रोतामार्फत मिळताच तातडीने कारवाईचे आदेश देण्यात आले. पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Pravin Mahale यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन तडीपार आरोपीला ताब्यात घेतले आणि शेवगाव पोलीस ठाण्यात आणले. यावर पोलीस कॉन्स्टेबल देविदास तांदळे यांच्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक Somnath Gharge, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल ईश्वर गर्जे करत आहेत. शिस्तभंग करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीला रोखण्यासाठी ही कारवाई ठरली एक दृढ इशारा. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.